ठाण्याचे जनसेवक आमदार संजय केळकर यांच्या पुढाकाराने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गरीब गरजू विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना मोफत वह्या वाटप करण्यात आले. गेली 20 वर्ष हा उपक्रम सातत्याने येथे सुरू आहे. याशिवाय ग्रामीण भागातही विद्यार्थ्यांना त्यांच्यामार्फत मोफत वह्या वाटप करण्यात येत आहे. ठाण्याच्या नौपाडा, चंदनवाडी, मनोरमा नगर, ढोकाळी, राबोडी, धर्मवीर नगर, महागिरी अशा विविध 15 ठिकाणी मोफत वह्या वाटपचा महाकार्यक्रम सलग 3 दिवस होता. जवळजवळ 14,000 वह्या वाटप होणार आहेत. कोणत्याही विद्यार्थ्याचे शिक्षण खंडित होऊ नये या भावनेने आम्ही मोफत वह्या वाटप करत असतो. त्यामुळे त्यांना जेवढी ताकद देता येईल तेवढा देण्याचा आमचा प्रयत्न आहे, अशी माहिती आमदार संजय केळकर यांनी माध्यमांशी बोलताना दिली. नौपाडा विभागात विष्णुनगर येथे भाजपाचे शैक्षणिक विभागाचे पदाधिकारी व प्रेरणा संस्थेचे अध्यक्ष पंढरीनाथ पवार यांच्या वतीने गरीब गरजू विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटपाचा कार्यक्रम नुकताच आयोजित करण्यात आला होता. यावेळी आमदार संजय केळकर यांच्या हस्ते आमदार निरंजन डावखरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मोफत वह्या वाटपाचा कार्यक्रम आयोजित केला होता. यावेळी प्रभागातील शेकडो विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच यावेळी संतोष साळुंके, महेश विनरकर, सुदेश कामत, राजेश ठाकरे, भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, बंधू भगिनी या प्रसंगी उपस्थित होते. सदर कार्यक्रमानंतर नौपाडा विष्णुनगर येथील पंढरीनाथ पवार यांच्या वतीने चालवण्यात येणाऱ्या गावरान पोळी भाजी केंद्राला आमदार संजय केळकर व आमदार निरंजन डावखरे यांनी भेट दिली. येथील खास अशा गावरान मिसळचा आस्वाद देखील घेतला आणि या सर्वांनी या गावरान पोळी भाजी केंद्राला भेट देऊन चविष्ट अशा गावरान मिसळचा देखील आस्वाद घ्यावा असं आवाहन त्यांनी केलं आहे.
आम्ही आमच्या या संस्कार संस्थेच्या माध्यमातून गेली 18 वर्ष हा उपक्रम राबवतोय आणि या शहरामधले गरीब गरजू विद्यार्थ्यांना वह्या पुस्तकं मिळाली पाहिजेत. पूर्वी तर आम्ही ग्रामीण भागातही पाठवत होतो, तर अशा निरनिराळ्या वस्त्यांमध्ये जवळजवळ हा मेगा कार्यक्रम आहे, म्हणजे 14,000 वह्यांचं वाटप, मोफत वाटप हे 15 ठिकाणी आम्ही करतो आहोत. या पुढच्या आठवड्याभरामध्ये सर्व ठिकाणी या गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांना वह्या वाटप होतील आणि त्याचा लाभ देखील त्यांना मिळेल, कारण आमची ही लहान मुलं जी आहेत ही वाटच बघत असतात की कधी या वह्या उपलब्ध होतील आणि त्याच्यामुळे या वह्यांच्या माध्यमातून त्यांना ही फार मोठी गरज त्यांची पुरवली जाते. या निमित्ताने सर्व विद्यार्थ्यांना या त्यांच्या शैक्षणिक वर्षासाठी देखील मी शुभेच्छा देतो.
तो महाभारत.
पिशवी कुठे त्याची पिशवी? महाभारत प्रेझेंटेशन चांगलं आहे, टेस्ट त्याला पण चांगली आहे.
हे आता घरचा मसाला आहे ना?
हो, घरचाच आहे. गिरजवरूनच बनवून आणलं, 20 किलो मसाला.
हा.
म्हणजे प्रत्येक महिन्याला बनवून आणतो.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे मटकी आहे.
हा, टेस्ट.
वाटाणा टाकतात. मटकी असल्यामुळे
साहेब, आज आपण गावरान मिसळची चव चाखली, काय सांगायला लागेल?
पंढरीनाथ पवार यांची गावरान मिसळ हे एकदम अव्वल दर्जाची आणि पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी अशी मिसळ ठाणेकरांसाठी आणलेली आहे. मी आवाहन करेन की आपण या पण मिसळची एकदा टेस्ट घेऊन बघा, पुन्हा पुन्हा आपल्याला खावीशी वाटेल. धन्यवाद.
काय सांगणार, गावरान मिसळ चव चाखली आहे, काय सांगणार?
पंढरीनाथ पवारांच्या माध्यमाने ही जी गावरान मिसळ चालू केली आहे, अतिशय उत्तम आणि सर्वात महत्त्वाचं याच्यामध्ये मटकीची जी चव आहे त्याच्यामुळे, त्याचबरोबर फरसाण या सगळ्या गोष्टींची एवढी बारकाईने त्यांनी काळजी घेतली की खऱ्या अर्थाने आपली जी गावरान मिसळ आहे किंवा आपण एकदा पश्चिम महाराष्ट्राला पुढे खेड शिवापूर रस्त्याला लागलो की ज्या पद्धतीची मिसळ भेटते तशीच मिसळ ही या इकडे त्यांनी आपल्याला दिली. म्हणजे मी सगळ्यांना विनंती करेन की आवर्जून येऊन एकदा त्याचं चव त्यांनी घेऊन बघा.